सोयाबीन दोन तास असल्यामुळे त्याला फिरवता येत नाही, तेवढीच जागा तो फिरून राहिला. या पद्धतीने फवारणी चालू आहे. पण जिथं गॅप आहे तिथं त्याला चांगला फिरवता येते. आणि काही टोकन यंत्र आणि माणसाच्या गलतीमुळे दोन्ही तास एकत्र आल्यास तिथे शक्य नाही आहे. म्हणून ह्या फ्लॅट नोझल असताना सुद्धा मी याला फिरवण्याच्या दृष्टिकोनाने चापट वरावर फिरवलं. बंद कर आता आणि त्यातून पोट्यातून मारत याचा. अबे ह्या वाल्याच आहे ना. आपा आता हे पहा, नालीसुद्धा मारता येते का. जा तिकडे, रेस फाडली ना, तिथून घुमवत जा. भानुदास ठाकरे, मुक्काम पोस्ट सिंदी रेल्वे, तालुका सेलू, वर्धा जिल्हा येथील शेतकरी. एस आर टी वर्षामध्ये पहिल्यांदाच मी काम करून राहिलेलो आहो. हा नवीन माणूस असल्यामुळे याला मी पद्धत सांगितली. जोपर्यंत स्वतः मारता येत होतं तोपर्यंत मारलं. आता माणसं माणसे काम असल्यामुळे त्याची रिस्क आहे थोडीशी, तो हिंमत करत नाही. आणि लेबर असल्यामुळे प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याच्या फवारणीला तो जातो. ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्याने सांगितलं त्या त्या पद्धतीने त्याला मारण्या मारावं लागते. म्हणून ह्या प्रत्येकाच्या धुऱ्यावर जात असताना त्याची कसरतच आहे मारायचं कसं म्हणून. म्हणून त्याला आता पहिले कोरड्या पाण्यात साध्या पहिले पाण्या साध्या पाण्याचा फवारा घेतला, त्याला समजून सांगितलं आणि त्या पद्धतीने तुम्ही आता आता बिनधास्त तो मारून राहिला. हे बघा, हे तूर गोदावरी आहे. बेळवर असल्यामुळे ड्रीपच्या साहाय्याने ही निघाली, मोठी झाली. जे जे बेळवर होते ते ते निघाले आणि जे पाऊस वरता लागला बेळ ओले झाले नाही, म्हणून हे सोयाबीन लहान मोठं आहे आणि त्याच्यामुळे माझे वांदा झाला. आणि नवीन यंत्र, नवीन मी शेतकरी नवीन टोकन यंत्र चालवणारा आणि माझा लेबरही नवीन असल्यामुळे त्यालाही टोकन यंत्र बरोबर चालवता येणार. कुठं कुठं खूप चांगले गाले पाडले, कुठं कुठं एखादे घालून दिलं, या पद्धतीनं आहे. आणि एवढ्या तणामध्ये मी ग्रामोक्झो सॉरी ग्लायफोसेट शंभर एम एल आणि तीस तीस ग्रॅम फक्त, तीस ते चाळीस ग्राम फक्त मीरा एकाहत्तर टाकून राहिलं. जाणून बुजून टाकून राहिलो मी, जाणून बुजून. तर मोठा रिझल्ट भेटल्याचं काय होईल म्हणून मी या पद्धतीनं त्याची शिकवण चालू आहे आणि त्याला मारायला लावलं. एवढाच प्लॉट आहे. मागच्या प्लॉटवर मी ग्रामोक्झोन आहे की <coughs> ग्रामोक्झोन आणि मी ग्लायपोसेटची फवारणी केली होती सोयाबीन निघायच्या अगोदर, पण या प्लाटमध्ये अंकुरण चालू होतं म्हणून मी काही मारलं नाही. म्हणून मागचे दोन्ही प्लाट माझे क्लिअर दिसते पूर्ण. फक्त एवढाच प्लाट मी सोडला होता आणि त्याच्यामुळे आता हा भुर्दंड पडला. या पद्धतीने आहे. ठीक आहे मित्रांनो, कुठं चूक झाली असल्यास समजून सांगणे, बरोबर करायला मी तयार आहे.